पन्नास रुपयापासून रमेश एम्पोरियममध्ये आपल्याला मुखवटे मिळत आहेत. हा आहे पन्नास रुपयाचा. हे बघा, खूप छान आहे. आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे मिळतात मुखवटे?
यल्लम्मा देवी, महालक्ष्मी, नंतर अ, तुळजाभवानी, हं.
तुळजाभवानी, तुळजा एकविरा देवी.
एकविरा देवीचं पण आहे.
अच्छा, एकविराचं पण आहे.
हं. हं.
मंडळी नमस्कार. wow Snehal मध्ये मी Snehal आज आलेली आहे Dadar वेस्टच्या कीर्तिकर मार्केट येथील. गेले पासष्ट वर्षापासून जुनं असलेलं हे दुकान रमेश एम्पोरियम, ज्यांच्याकडे आपल्याला मिळतात प्रत्येक सणासुदीला लागणाऱ्या विविध तऱ्हेच्या वस्तू अगदी होलसेल रेटमध्ये, अतिशय माफक दरात आणि क्वालिटी. गणपती म्हणू नका, त्याचप्रमाणे सत्यनारायणाची पूजा म्हणू नका, लग्न म्हणा, सगळ्या सगळ्या प्रसंगाला ज्या ज्या वस्तू आपल्याला लागतात त्या सगळ्या या रमेश किनारे ह्यांच्याकडे अवेलेबल असतात. नमस्कार.
नमस्कार.
हां, तर रमेशजी आता आपल्याला सांगणार आहेत की आज हा आता मार्गशीर्ष महिना चालू होत आहे, त्यासाठी त्यांनी काय स्पेशल व्हरायटी आणलेली आहे
हां. हं. हे सगळे नवीन नवीन अ, हे आहेत मुखवटे.
मुखवटे.
हं.
मंडळी, मार्गशीर्ष चालू होणार म्हणून हे मुखवटे आहेच, पण ह्याच बरोबर देवीला लागणाऱ्या साड्या, देवीला लागणाऱ्या पूजेच्या वस्तू, देवीचे दागिने हे देखील ह्यांच्याकडे अगदी होलसेल रेटमध्ये आणि विविध व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. आता आपण बघणार आहोत ह्यांची व्हरायटी. आहे मुखवटा,
फाईव्ह
हा आहे फायबरचा मुखवटा. हा बघा, पंधराशे रुपये आहे. त्याचं डिटेलिंग तुम्ही बघू शकता. हे बघा किती छान असं वर्क केलेलं आहे, रेखीव असा हा मुखवटा आहे. आता दुसरा दाखवते, दुसरा फायबरचा मुखवटा ज्याची प्राइस आहे साडेसातशे रुपये. मग ह्याच्यात आपल्याला लहान मोठ्या साईजेस अवेलेबल आहेत.
आहेत आहेत आहेत.
अच्छा, लहान पण आहेत.
हं. हा बघा, हा वेगळा आहे.
हा बघा, ह्याचं बघा किती सुंदर दिसतोय हा मुखवटा. देवीचे डोळे बघा, तिचा मुकुट बघा, सगळं वर्क बघा, अतिशय सुरेख दिसतंय. तर ह्याची काय प्राइस आहे?
पंधराशे.
पंधराशेला आहे. खूप छान. हा जो आपण पाहिला त्याच्यामध्ये ही लहान साईज आहे प्लेन मध्ये, म्हणजे ह्याला इनबिल्ट हे वर्क केलेलं आहे ना.
मोठे साईज मोठे.
नाही नाही, पण हे जे वर्क आहे हे ह्याला वरून केलेलं नाहीये, हे इनबिल्ट आहे ना. आणि ह्याचं बघताय तुम्ही, हे बघा, ह्याला असं बाहेरून केलेलं आहे वर्क. हा, म्हणजे हे साडेपाचशे रुपयाला प्लेन आहे हा. हा बघा फायबरचा. तर रमेशजी मला सांगाल का की ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे कुठले आहेत मुखवटे?
हा,
हे झाले फायबरचे.
प्लास्टिक प्लास्टिक मध्ये आहेत.
अच्छा,
हे सगळं प्लास्टिक मध्ये आहेत.
हे प्लॅस्टिक आहेत.
हा, आणि एकदम स्वस्त आहेत.
हे बघा. हो का? काय ह्याचं अप्रॉक्स जातं?
हा, हे तीनशे
तीनशे पासून आहेत. आपल्याकडे साधारण स्टार्टिंग रेंज काय आहे?
पन्नास रुपयापासून दोन हजार रुपयेपर्यंत.
काय सांगताय?
हा,
दीडशे रुपये महालक्ष्मी.
हे बघा, महालक्ष्मीचे मुखवटे दीडशे रुपयापासून आहेत. तर ह्यांच्याकडे पन्नास पासून दोन हजार पर्यंत आपल्याला मुखवट्यांची रेंज मिळते. आई फायबरचाच आहे, साडेपाचशे रुपये.
हा आहे छोटी साईज फायबरचा मुखवटा पाचशे रुपये. हा आहे साडेपाचशे रुपये, हा आहे हजार रुपये. तर ह्यांच्याकडे आपल्याला विविध प्रकारचे मुखवटे मिळणार आहेत.
दीडशे रुपये.
हो का? हा बघ, हा दोन हजारचा. पन्नास रुपयाचा मुखवटा मी तुम्हाला दाखवते. पन्नासचा कुठला आहे? हा सोळाशे. हे बघा, खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. तुम्हाला इथे यावं लागेल, एका व्हिडिओमध्ये दाखवणं इम्पॉसिबल आहे, तरी पण तुम्ही बघू शकताय. या रमेश एम्पोरियममध्ये येण्यासाठी Dadar वेस्टला येऊन अगदी स्टेशनच्या समोर असलेल्या डिसिल्वा रोडवर यायचं आहे. विसावा हॉटेलची गल्ली, शगुन हॉटेलची गल्ली आणि तिथेच आपल्याला हे कीर्तिकर मार्केट दिसेल, एक नंबरची गल्ली. आणि इथे आपल्याला आतमध्ये यायचं आहे. रमेश एम्पोरियम गेले पासष्ट वर्षापासून असलेले हे दुकान तुम्हाला अगदी आत शिरल्या शिरल्याच दिसणार आहे. पन्नास रुपयापासून रमेश एम्पोरियममध्ये आपल्याला मुखवटे मिळत आहेत. हा आहे पन्नास रुपयाचा. हे बघा, खूप छान आहे. आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे मिळतात मुखवटे?
यल्लम्मा देवी, महालक्ष्मी, नंतर तुळजा भवानी, हं.
तुळजा भवानी, तुळजा, एकविरा देवी.
एकविरा देवीचं पण आहे.
अच्छा, एकविराचं पण आहे.
हम्म. हम्म.
वा, तर असं खूप सारी व्हरायटीज आपल्याला मिळते आहे. इथे तुम्ही नक्की या. हे झाले वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे. आता देवीला लागणाऱ्या साड्या देखील इथे मिळतात आपल्याला, त्या सुद्धा होलसेल रेटमध्ये. अडीचशे रुपयाला आहे. हे बघा, एक मिनिट आपण एक ओपन करून दाखवूया का?
हे एकशे सत्तर रुपयाला आहे.
हे एकशे सत्तर. ह्याचं स्टार्टिंग रेंज काय जातं? एकशे सत्तर स्टार्टिंग आहे.
नाही,
तुम्ही साडी जी आहे ती एकशे सत्तर पासून आहे आणि ह्याच्यातही आपल्याला साध्या साड्या मिळतील देवीच्या, त्या अगदी तीस रुपये पन्नास रुपये पासून स्टार्ट आहेत.
मोठे साडे
महालक्ष्मी मोठी साडी.
या हे बघा, ही महालक्ष्मीची मोठी साडी आहे. हे बघा, हे बघा, ह्याच्यातही प्रत्येक पॅटर्न मध्ये डिझाईन हे आहेत ना, कलर्स आहेत.
हम्म.
हे बघा, हो का, हे बघा, कलर्स मिळतील तुम्हाला.
दाखवू का काढून एक?
काढू काढून एक दाखवूया का आपण?
हम्म हम्म.
बघा,
त्याच्यावरती ओढणी पण आहे.
त्याच्यावर ओढणी असते.
हो का, ओढणी पण बघूया आपण. अच्छा, ओके, छान.
मी अशी ओढणी, अशी ती त्याच्यावर.
अच्छा, ही अशी डोक्यावर, हा हे वस्त्र आहे, ही साडी आणि हा वर मुखवटा.
हा हा, डोकं मुख.
हम्म, छान. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला चार कलर्स मिळतात. अजून काय आहे? हे बघा, ऑरेंज कलर आहे, blue colour, yellow colour, green, red आणि एक पर्पल आपण पाहिला.
आणि ती मोठी साडी दाखवती पण
छान. आणि हे बघा, हे बघा, ह्याच्यातही कलर्स आहे बघा.
म्हणे हो.
खुला आहे होय निकाल.
येलो खूप छान. हे बघा.
हे नवीन आहे या वेळेला.
हो ना, खूप छान आहे हे, त्याचं डिझाईन खूप छान आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मंडळी हे बघा, हे दुसरी पॅटर्न साड्यांमध्ये अडीचशे रुपयाला. ह्याच्यातही भरपूर सारे कलर्स आहेत. राणी colour, green colour, red colour, orange colour, yellow colour, peacock green. हे बघा किती सुरेख आहे, सुरेख आहेत मस्त. ह्याला पण मग ओढणी येते का म्हणजे वरचं?
हो, सगळ्याला ओढणी.
सगळ्याला आहे.
हा, हे काय, हे ओढणी बारीक असते.
अच्छा अच्छा, हा हे बघा, म्हणजे सगळ्याला असं डोक्यावर हे करायला आहे.
हा, ओढणी आहे.
हम्म, खूप छान. आता हे काय आहे पाठीमागे?
एक हा, हे एक दाखवायचं
कलश आसन हा.
हा हा, हे बघा तीनशे रुपयापासून स्टार्ट आहे कलशाचं आसन.
कलश आसन, हे नवीन आलंय.
हे बघा किती सुरेख आहे. आणि ह्याच्यातही हो छान ना.
आणि हे कमळासारखं होते असं, तार तार आहे याला, म्हणजे हे समय ठेवू शकता, तांब्या ठेवू शकता.
अच्छा हो का, म्हणजे तांब्या ठेवू शक-, म्हणजे असं गोल होतं तयार.
हम्म, गोल तार आहे ह्याला मध्ये.
हम्म, हे बघा. हा, आणि ह्याच्यामध्ये सुद्धा कलर्स आहेत. ह्याचं काय प्राइस आहे?
तीनशे
तीनशे रुपये. हे बघा, हे बघा ह्याचे कलर्स बघा, छान आहे.
हा साडेतीनशे साडेतीनशे
हे साडेतीनशेच आहे,
डबल कलर.
छान आहे. हे बघा सुरेख दिसतायत बघा कलर्स. हे बघा देवीचे मुखवटे झाले, देवीची वस्त्र झाली आणि त्याचबरोबर देवीचे अलंकार देखील इथे आपल्याला अगदी दहा रुपयापासून मिळतात. मग त्याच्यामध्ये मंगळसूत्र झालं, माळ झाली, बांगड्या, तोडे, सगळं सगळं, नथ, नथ पासून सगळं सगळं आपल्याला ह्यांच्याकडे मिळतात.
हा, नथ, हा
त्याचबरोबर पूजेला लागणारं सगळं साहित्य काय काय मिळतं त्याच्यामध्ये?
सत्याहत्तर ए टू झेड सत्याहत्तरचा बॉक्स किट मिळतो.
किट, किट मिळतो. आणि ह्या आता ह्या पूजेसाठी
नाही, ह्याचा सुट्टच ते सुट्ट घ्यायचा आहे.
म्हणजे सुट्ट घ्यायचं ना, म्हणजे हळद, पिंजर, सुपारी.
हां, हे सत्यनारायणचं
अच्छा, हे सत्यनारायणाच्या पूजेसाठी हा आपल्याला असा बॉक्स मिळतो
सेवन फिफ्टी.
साडेसातशे की हो का. आणि ह्याच म्हणजे काही आपल्याला दहा दुकानं फिरायची गरज नाही, सगळं एकाच ह्याच्यामध्ये आपल्याला मिळतंय. जर कोणाला करायची असेल सत्यनारायणाची पूजा तर इथे नक्की या. अ, एक आपलं सामान घेतलं की झालं. आणि हो ना, हा हे आहे नारळाचं तोरण, काय त्याची प्राइस आहे?
हा टू फिफ्टी अडीचशे
अच्छा, आणि ते बाजूचं अ, पैठणीचं, पैठणीचं ते
साडेपाचशे.
हम्म.
साडेपाचशेला. आणि लक्ष्मीची पावलंही आहेत. हा, ते स्टिकर्स आहेत सगळे.
दिवाळीमध्ये भरपूर असतं.
हो ना, आणि बरंच काही आहे, तुम्ही बघू शकता. रांगोळ्यांचेही साचे आहेत.
हे बघा, तीनशे रुपयाला आई एकविरा देवी.
हा.
खूप छान यांच्याकडे सगळ्या प्रकारच्या सगळ्या देवींचे मुखवटे मिळत आहेत.
कोणाला?
हा हाही किती सुरेख आहे बघ.
हो हो कधी क हा क- कधी कधी
कुठला
मग का
सुरेख आहे हा बघा, पंधराशे रुपये.
ते
पूजेच्या साहित्यात हळद, कुंकू, त्याचबरोबर पिंजर, अ, सुपाऱ्या, अगरबत्ती आणि ह्या अशा तुपवाती पण आहेत.
तूपवाती रेडी.
हा, प्युअर ना.
प्युअर तुपाच्या, गाईचे तूप.
आणि कापूर, कापूरही मी ह्यांच्याकडचा कापूर, हा बरेच वे- बरेच वेळा मी ह्यांच्याकडचा कापूर नेलेला आहे आणि खूप छान असा प्युअर कापूर असतो हा.
भीमसेनी कापूर. अगस्त्य भीमसेनी कापूर. हम्म.
आपल्याकडे आजकाल बाहेर डुप्लिकेट कापूर मिळतो, अ, त्याला केमिकलचा वास येतो.
हा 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 हो हो हो.
हो, पण ह्यांच्याकडचा हा कापूर अ, खूप छान आहे.
अगस्त्य. ते दाखव, हे दाखव.
हा, हे बघा. तर पूजेचीही सगळी सामानाची तयारी जर करायची असेल तर इकडे या तुम्ही. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता इथे वेगवेगळ्या तऱ्हेचे हार देखील आपल्याला मिळत आहेत. परमनंट जे आपण हार लावू शकतो तेही इथे आहेत अवेलेबल.
चंदन हार आहेत ओरिजिनल, कोणाकडे नाही मिळत, आमच्याकडे चंदनहार ओरिजिनल.
हो का? काय मग त्याची प्राइस आहे चंदनहाराची?
तीनशे रुपयापासून.
अच्छा. हे दादा म्हणतात की कुठे Dadar मध्ये मिळत नाही, पण ह्यांच्या दुकानामध्ये तो चंदनहार मिळतो.
हम्म.
अ, तीनशे रुपयापासून तो चंदनहार अवेलेबल आहे ह्यांच्या.
हम्म. तीनशे, पाचशे, सातशे.
अच्छा. तर अ, रमेशजी, आता मला सांगाल का की तुमच्या इथे यायचं कसं Dadar वरून?
स्टेशनला उतरलं की डिसिल्वा रोड कोणालाही विचारायचं आणि सरळ यायचं.
विचारायचा. लँडमार्क काय आहे?
श्री श्रीजी ज्वेलरी आहे ना?
कीर्तिकर मार्केट.
हा.
हा, पहिली गल्ली ना ही कीर्तिकर कीर्तिकर मार्केटची पहिली गल्ली, रमेश एम्पोरियम.
हा, पहिली पहिली गल्ली.
गेले पासष्ट वर्षापासून हे दुकान आहे इथे. अगदी विश्वासू म्हणजे विश्वासूच म्हणता येईल. प्रत्येक वस्तू इथे अगदी गॅरंटेड, चांगल्या दर्जाची, उच्च क्वालिटीची मिळते आणि रिझनेबल मिळते. तर मला ह्या दुकानाचे टायमिंग सांगाल का?
सकाळी नऊ ते रात्री नऊ आणि बंद कधीही नाही.
हो का?
हा.
तीनशे पासष्ट दिवस दुकान चालू, सकाळी नऊ ते रात्री नऊ. जर कोणाला ऑर्डर करायची असेल तर फोन नंबर?
हा, फोन नंबर द्यायचा.
हा, तुमचे ह्यांचे फोन नंबर मी देते डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे तुम्ही कॉल करू शकता.
हा.
कुठे कुठे डिलिव्हरी होते?
कुठेही पाठवू शकतो.
All over India.
हो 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 हो.
बघा, ऑल ओव्हर इंडियामधून कोणी माझा व्हिडिओ बघत असतील आणि कोणालाही ह्या वस्तू घ्यायच्या असतील तर स्क्रीनशॉट काढा किंवा फोन करा, हे तुम्हाला मार्गदर्शन करतील. जी हवी ती वस्तू तुम्हाला घरपोच मिळेल. खूप छान अशी इन्फॉर्मेशन दिली, त्याच्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.
हम्म, हम्म. हां, thank you.
मंडळ मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.